काय जातं?
संजय राऊतांनी आरोप केला आहे की आम्ही जेव्हा वेषांतराचा मुद्दा काढला तर अजित पवार आक्रमक झाले, पण फडणवीसांनीच हे सांगितलं होतं म्हटलं.
अजिबात हे सगळं म्हणजे आता काय आहे, कोण सकाळी 9 वाजता एक भोगा सुरू करतो आणि त्याच्यामागे दिवसभर लोकांनी उत्तर देत राहावं असा काही खरा नाही आहे. आम्हाला जे म्हणायचं आहे, आम्ही आमच्या काम आणि बाकीच्या गोष्टी जे करून जे आम्ही दाखवत आहोत त्याच्या भरोश्यावर आम्ही निवडणुकीत सामोरं जातो आहे. अशा फालतू लाऊडस्पीकर सकाळी 9 वाजता आम्ही लावत नाही आणि मग लोकांना दिशाभूल करण्याचं काम अजिबात आम्ही करत नाही.
अरे संजय, तुझं डोकं ठिकाणावर आहे का रे? ज्या मातोश्रीवर शिवसेनेत तू प्रवेश दिला वाझेला, आणि आता तू सांगतोय की वाझे आरोपी आहे. आरोपी आणि गुन्हेगारांच्या टोळक्या सांभाळण्याचं काम तुम्ही केलं आणि तुम्ही आता आम्हाला सांगणार, संजय राऊत सांगणार की भाजपने काय करायचं. स्वतःची अवकात पहा आणि नंतर आमच्यासमोर येऊन बोलायला चालू करा.
एरवीच विनाकारण कुठल्याही विषयामध्ये तोंड मारून आपण किती ब्रह्मज्ञानी आहोत असं सिद्ध करणारे संजय राऊत हे आता स्वतःच चांगलेच अडचणीत आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांचे मालक सुद्धा अडचणीत आलेले आहेत. सचिन वाजे याने स्पष्ट कबुली दिलेली आहे की अनिल देशमुखांनीच मला सांगितलं होतं की 100 कोटी रुपयांची वसुली करा. यावर आता उद्धव ठाकरे म्हणतात की सचिन वाजे काय हरिश्चंद्र आहे का? अहो, तुम्हीच सभागृहामध्ये घसा ताणू ताणू सांगत होते ना की सचिन वाजे काय लादेन आहे का? संजय राऊत यानेच सचिन वाजे याला शिवसेनेमध्ये आणलं होतं. शिवसेनेमध्ये अनेक वर्ष सचिन वाजे पदावर होता आणि पदावर असताना सुद्धा त्याने खंडणी गोळा करण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्यासाठी केलेलं होतं, हे जगाला माहीत आहे. तेव्हा संजय राऊत यांनी उगाच आता आपल्या मालकाच्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी अदवा तदवा बडबड करू नये, नसता असाच अपमान त्यांचा कायम होत राहणार आहे. मित्रांनो, संजय राऊत ज्या भाषेमध्ये बोलतात त्या भाषेमध्ये अनेक राजकीय नेते बोलू शकतात, मात्र ते आपल्या संस्कृतीला आणि आपल्या सभ्यतेला पाळतात, ते आपल्या मर्यादा कधीच ओलांडत नाहीत. मात्र संजय राऊत नावाचा हा जो भोंगा आहे, या भोंग्याला असंच उत्तर रोज मिळायला हवं. या भोंगा राऊतांचा अपमान हा रोज व्हायलाच हवा. श्रावणामध्ये ज्याप्रमाणे आपण न चुकता महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करतो, त्याचप्रमाणे या पूर्ण श्रावणामध्ये या माणसाचा दिवसातून एकदा तरी रोज जाहीर अपमान व्हायलाच पाहिजे. प्रफुल्ल पटेल यांचं सुद्धा म्हणणं आहे की संजय राऊत म्हणजे एक बिनकामाचं लाऊडस्पीकर आहे. मित्रांनो, हे लाऊडस्पीकर विधानसभा निवडणुका झाल्यानंतर बंद पडावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्ताच वेळीच या लाऊडस्पीकरचा म्हणजेच या भोंगा राऊतांचा आणि त्यांच्या मालकांचा डाव नेमका काय आहे हे लक्षात घ्या. सचिन वाजेला याच लोकांनी पुढे केलेलं होतं आणि आता हेच लोक सचिन वाजे हा विश्वासघातकी आहे असं सांगत आहेत. बघा, हे किती नतद्रष्ट आहेत ही लोक, ही किती कृतघ्न लोक आहेत. अहो, हे कधी मैत्रीला जपू शकत नाहीत. जी लोक यांच्यासाठी काम करतात त्यांचा वापर झाल्यानंतर हे लोक त्यांना अडगळीमध्ये फेकून देतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावधान राहा मित्रांनो. भोंगा राऊतांच्या झालेल्या या जाहीर अपमानाबद्दल तुम्हाला दोन शब्द लिहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही राजकीय परिस्थिती जशी आहे तशी तुमच्या समोर मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुरतेने वाट बघतोय. खूप दिवस झाले या भोंगा राऊतांवर तुम्ही काहीच बोललेला नाही आहात. आम्ही पण मध्यंतरी काहीच बोललो नव्हतो, मात्र आज या भोंगा राऊतांच्या पानसटपणावर दोन शब्द होऊन जाऊ द्या. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.